नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आवास योजना म्हणजेच प्रधानमंत्री आवास योजनेसंदर्भात महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचा अपडेट देणार आहोत. त्यासाठी शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ते अपडेट काय आहे आणि कागदपत्र काय लागतात आणि ते कशावरती अपलोड करायचा जो सेल्फ सर्वे आहे त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जे कागदपत्र आहेत आणि काय डॉक्युमेंट लागणार, कुठली ॲप लागणार ते आपण सांगणार आहोत आणि सर्वे कसा करायचा त्याचा स्पेशल व्हिडिओ आपण मोठा व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा आपल्या चॅनलवरती आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल असणं गरजेचं आहे, तुमच्याबरोबर त्याचबरोबर तुमचं आधार कार्ड सोबत असणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर तुम्ही स्वतः सोबत असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तिसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे तुमचं जॉब कार्ड असणं खूप गरजेचं आहे आणि आधार जे आहे ते मोबाईल नंबरला लिंक असणं गरजेचं आहे. OTP लागणार नाही पण असणं गरजेचं. ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला जे ॲप आहे ते जे प्ले स्टोअरवरती एक ॲप डाउनलोड करायची, आधार फेस RD ही जी ॲप आहे ती तुमचं आधारची KYC करण्यासाठी आहे, ते तुम्हाला डाउनलोड करायची, इन्स्टॉल करायची. त्यानंतर PM आवास 2024 ही एक ॲप डाउनलोड करायची, ती इन्स्टॉल करायची आणि त्याच्यामध्ये तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकून ऑथेंटिकेट करायचं आहे. ऑथेंटिकेट करून तुम्हाला तुमचा जे फेस दाखवून तुमची KYC पूर्ण करायची. KYC पूर्ण झाल्यावर तुम्हाला जे आहे तुमचे डिटेल्स भरायची, तुमचं घर कसं आहे, घराचा फोटो अपलोड करायचा आहे आणि सेल्फ सर्वे सबमिट करायचा आहे. सेल्फ सर्वे सबमिट केल्यानंतर हा डेटा पूर्ण ग्रामसेवककडे जातो आणि ग्रामसेवककडून अप्रूव्ह झाल्यानंतर तुमचं जे सर्वेसाठी होऊन जातं. ठीक आहे, म्हणजे तुमचं ते अप्रूव्हसाठी जातो. अप्रूव्ह झाल्यानंतर तुमचं लिस्टमध्ये नाव येऊन जाईल. ठीक आहे. तर याच्यामध्ये ज्याच्याकडे जे ऑलरेडी जर कुठल्या योजनेचा लाभ असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकतो. घरामध्ये एकच म्हणजे ती व्यक्ती एकच घरकुलाचा लाभ घेऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जे सेल्फ सर्वे कसा करायचा, कोणते कोणते डॉक्युमेंट लागतात ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला याची पूर्ण माहिती दुसऱ्या व्हिडिओमध्ये आहे, तिथे सेल्फ सर्वे कसा करायचा ते आपण दाखवलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मोठ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.